अभिनय कट्ट्यावर देखील आज योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं. श्री वसंत केळकर यांचा या निमित्ताने सत्कार करण्यात आला. तसंच नित्यनियमाने योगाभ्यासासाठी येणाऱ्या नौपाडा विभागातील प्रत्येक योगसाधकाचं गुलाब पुष्प देऊन यावेळेस अभिनंदन करण्यात आलं. नौपाडा आणि आजूबाजूच्या परिसरातील शेकडो स्थानिक संचालक किरण नाकती यांच्या या निःशुल्क चालणाऱ्या योग कट्ट्याचा लाभ घेत आहेत. ज्येष्ठांचा देखील यामध्ये समावेश आहे.
खरं तर भारताचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी सप्टेंबर 2014 रोजी संयुक्त राष्ट्राच्या महासभेमध्ये एक योग दिनाचा प्रस्ताव मांडला आणि 21 जून 2015 रोजी त्याची सुरुवातसुद्धा झाली. जवळपास 193 देशांपैकी 175 देश तयार झाले आणि जगभरातला हा राष्ट्रीय योग दिवस खरं तर मोदी साहेबांच्या पुढाकारानं सुरू झाला. त्याच्यामुळे एक भारतीय असल्याचा आपल्याला नेहमीच अभिमान असतो आणि त्याच्यामुळे आपलं कर्तव्य आहे. आज योग कट्ट्यावर इथे अभिनय कट्ट्याच्या श्री स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्रात वसंत केळकर सरांसारखे योगगुरू लाभणं ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. आणि गेली 3 वर्ष होऊन गेली आहेत. आता 3 वर्ष सातत्यानं आपल्या या नौपाडा विभागातल्या परिसरातल्या जास्तीत जास्त संख्येनं येणाऱ्या प्रत्येकासाठी हा योग वर्ग सुरू असतो. त्यामुळे आज योग दिन इथे साजरा करणं हे आमचं परम कर्तव्यच आहे.
माझं नाव वसंत केळकर, योगशिक्षक. गेले 22 वर्ष मी योगसाधनेमध्ये आहे. 2002 सालापासून मी सुरुवात केले. आज 25 साली नित्यनियमाने योगसाधना करतो. योगसाधना हे अनुभवशास्त्र आहे. प्रत्येक गोष्ट अनुभवातून मिळवायची आणि आपण मिळवलेली सगळ्यांना द्यायची आणि त्या देण्याच्या माध्यमातून समाज आपला निरोगी करायचा हे उद्दिष्ट आणि त्या उद्दिष्टासाठी माझी तळमळ.
मी गेली 2 वर्षांपासून या योगकट्ट्यावर योगसाधनेसाठी येत आहे. केळकर सरांचा आणि माझा 10 वर्षांपासूनचा परिचय आहे. आम्ही घंटाळी मित्रमंडळाच्या माध्यमातून आम्ही योगाचा डिप्लोमा केलेला आहे, त्यामुळे तेव्हापासून ओळख आहे.
नमस्कार, मी मंदार भडकमकर. 2019 सालपासून माझी आणि केळकर सरांची ओळख झाली. पूर्वी हाच योगवर्ग आनंदाश्रम इथे चालायचा. त्यानंतर करोना काळात 2020-21 साली बंद पडल्यामुळे 2022पासून म्हणजे गेले 3 वर्ष मी सलग येत आहे. आणि मुख्यतः ह्या योगवर्गामुळे मला लागलेली सवय म्हणजे लवकर सकाळी उठून योगसाधना करण्यासाठी इथे येणं. आणि सरांचा सगळ्यात मोठा गुण म्हणजे निस्वार्थपणे देत देत राहिलेत जे ते आणि निस्वार्थपणे योगसेवा ते करत राहिलेत, हे फार मोठं आहे. आजच्या काळात हे बघायला मिळत नाही आणि अशी माणसं लाभणं हे सुद्धा आमच्यासारख्यांचं मी म्हणतो एक नशीबवान आम्ही आम्हाला समजतो.